Ladki Bahin Yojana मोठी अपडेट, तारीख निश्चित. फक्त या महिलांनाच मिळणार 2100 रुपये. पाहूया सविस्तर माहिती. राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजना लागू केली. जुलै ते सप्टेंबरपर्यंत राज्यातील 2.5 कोटीपर्यंत लाडक्या बहिणींचे अर्ज प्राप्त झाले. योजनेच्या लाभासाठी राज्य सरकारकडून अनेक निकष घालण्यात आले होते. मात्र या निकषाची काटेकोर पडताळणी होऊ शकली नाही. त्यामुळे प्रत्येक अर्जदाराकडून स्वयंघोषणापत्र घेतले आणि त्या सर्वच अर्जदार लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपयांचा लाभ दिला. अनेकांनी पात्र नसतानाही अर्ज केले आहेत. त्यामुळे योजनेच्या निकषांची काटेकोर पडताळणी झाल्यास मोठ्या प्रमाणावर लाभार्थी कमी होऊ शकतात आणि तेवढ्याच निधीतून पात्र लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देणे शक्य होणार आहे. नवीन सरकार लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देणार आहे. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक निकषाची आता पडताळणी केली जात आहे. त्यानंतर निकषानुसार पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींना राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यावर 1 एप्रिलपासून दरमहा 1500ऐवजी 2100 रुपये दिले जाणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे.